श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 3 मार्च. आजचे बोधवचन. प्रपंच हा मोडक्या वस्तू नीट करण्याचा कारखाना आहे. जिथे मोडक्या वस्तू जितक्या जास्त असतील तितकी शिकणाऱ्याला संधी जास्त मिळते. श्रीराम. प्रपंच माणसाची जन्मभूमी आहे. प्रपंच माणसाची कर्मभूमी आहे. प्रारब्ध इथेच भोगावं लागतं आणि क्रियमाणही इथेच निर्माण होतं. धर्मानुसार अर्थ आणि काम हे पुरुषार्थ साधण्याचं हेच ठिकाण आहे. शेवटी श्री गुरु आशीर्वादाने साधनेत राहून मोक्षमुक्ती इथेच मिळते. मुक्त आत्म्याला जन्म नाही, त्याचा प्रपंचाशी संबंध नाही. तो कर्मबंधनातून मुक्त झालेला असतो. आत्मज्ञान न झालेले जीव अपूर्ण असतात. ते प्रपंचात जन्म घेतात. ते जीव पूर्ण नसतात, मोडके असतात. अशा मोडक्या वस्तू नीट करण्याचा कारखाना म्हणजे हा प्रपंच आहे. प्रपंचातील या मोडक्या वस्तू मात्र निर्जीव नसतात, त्या सजीव असतात. त्या सजीव व्यक्तींना अपूर्णतेची जाणीव असते. चित्तात खोल कुठेतरी पूर्णत्वाचा ध्यासही असतो. हे अपूर्ण जीव स्वार्थाने आंधळे झालेले असतात, अविवेकाने पांगळे झालेले असतात, पूर्वकर्माने बांधलेले असतात, वासना आणि सहा विकारांनी वेढलेले असतात आणि अहंकार बेडीने जखडलेले असतात. स्वतःच्या शरीरातच ते अडकलेले असतात. शरीर आहे तोवर ते हिंडता फिरताना दिसतात. देहपातानंतर दुसऱ्या देहात अडकतात. अशा जन्मोजन्मी अगतिक आर्तजीवाला उपरती होते.
सद्विचार, सदाचार, सदुच्चार आणि सत्संगाने सद्गुरू भेटतात. त्याला साधनेने सन्मार्गावर सोडतात. अंती तो आनंद सागराला मिळतो. जीवाचा शिव होतो, ब्रह्मरूप होतो. मोडका अपूर्ण जीव पूर्ण ब्रह्मरूप होतो. प्रपंचात या अपूर्ण मोडक्या जीवाचा त्याच्यासारख्या अनेक अपूर्ण जीवांशी संबंध येतो. त्यांचं विचारचक्र सुरू होतं. नित्यानित्य विवेक तो करू लागतो की हे संपूर्ण ब्रह्मांडसुद्धा एक मोडक्या वस्तूंचा प्रचंड कारखाना आहे. पिंडाप्रमाणेच हे ब्रह्मांडही शाश्वत नाही. या कारखान्याची मालकी कोणाकडे? इथे अखंड अशी निर्मिती, स्थिती, गती वेगाने सुरू आहे. हा कारखाना कधी सुरू झाला? याचा पिंडाप्रमाणे नाशही असलाच पाहिजे. सद्गुरू सद्ग्रंथ त्याला मार्ग दाखवतात. तो मालकाला शोधतो, अंती मालकच होतो. एका अपूर्ण जीवाचा उद्धार होतो. एक पिंड ब्रह्मांड नायक पदवी प्राप्त करू शकतो. जे पिंडी तेच ब्रह्मांडी. या न्यायाने अंतर्मुख होऊन साधक पिंडाचा शोध घेतो आणि त्याला ब्रह्मांडाचं रहस्य उलगडतं आणि ब्रह्मांडाचं मूळ जे ब्रह्म त्याचंही ज्ञान होतं. क्षेत्र क्षेत्रज्ञ योग म्हणजे काय? गीतेत श्रीकृष्ण सांगतात, शरीर म्हणजे क्षेत्र, त्याला जाणणारा क्षेत्रज्ञ. सर्व क्षेत्रातील क्षेत्रज्ञ म्हणजे स्वयं भगवान श्रीकृष्ण. आणि क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांचं ज्ञान हेच खरं ज्ञान. आणि जे जाणण्याने मोक्ष मिळतो ते ज्ञेय म्हणजे सर्वश्रेष्ठ ब्रह्म होय. हेच प्रतिपादन पुढे पुरुषोत्तम योगात क्षरपुरुष, अक्षरपुरुष आणि पुरुषोत्तम असं केलेलं आहे. असा हा कारखाना आहे. मुक्ती हे या कारखान्याचं मुख्य उत्पादन आहे. अपूर्ण अशा अष्टधा प्रकृतीच्या कच्च्या मालातूनच हे उत्पादन मिळतं. या कारखान्यात अगणित कुशल आणि अकुशल कामगार हजारो वर्षे रात्रंदिन राबत आहेत.
अकुशल कामगारच मार्गदर्शनाने आणि स्वप्रयत्नाने अनेक जन्म अभ्यास करून संपूर्ण कारखान्याचे ज्ञान प्राप्त करून घेतात. स्वतःच स्वतःचा उद्धार करून घेतात. कारखान्याच्या निर्मात्याला जाणतात, त्यांची अपूर्णता जाते. अनेक जन्माच्या आराधनेने हे ज्ञान त्यांना पूर्ण ब्रह्म बनवते. म्हणून श्री महाराज म्हणतात, प्रपंच हा मोडक्या वस्तू नीट करण्याचा कारखाना आहे. जिथे मोडक्या वस्तू जितक्या जास्त असतील तितकी शिकणाऱ्याला संधी जास्त मिळते. अज्ञान जाऊन ज्ञान मिळते. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.